Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
यवतमाळ येथे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने वोट चोर, खुर्ची सोड नारा घेऊन काढला कॅडल मार्च. यवतमाळ येथे दिनांक ऑगस्ट चौदा रोजी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने वोट चोर, खुर्ची सोड नारा देऊन काढला कॅडल मार्च. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार राहुलजी गांधी यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले घोटाळे उजेडात आणले आहेत. भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगावर दबाव टाकून निवडणूक आयोगाच्या मदतीने मतदार यादीमध्ये घोटाळे करून मतचोरी करून गैरमार्गाने सत्ता मिळवलेली आहे. काँग्रेस पक्ष या विरोधात सातत्याने लढा देत आहे. मतचोरी करून गैरमार्गाने सत्ता मिळवणे हा विषय केवळ राजकीय नसून सर्वसामान्य मतदारांनी केलेल्या मतदानाचा अपमान करणार आहे. मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणावर घोटाळे करण्यात आले याची जाणीव आता सर्वसामान्य मतदारांनाही झालेली आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने यासंदर्भात आंदोलनात्मक कार्यक्रम हाती घेण्याचे निर्देश दिले आहे. त्यानुसार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेसात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, यवतमाळ येथे मतदान चोर खुर्ची सोड हा नारा घेऊन भव्य कॅन्डल मार्च, मशाल मोर्चा आयोजित करण्यात येत आहे. या कॅन्डल मार्च, मशाल मोर्चामध्ये जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी, खासदार, आमदार, माजी खासदार, माजी आमदार, प्रदेश काँग्रेसचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे पदाधिकारी, ब्लॉक अध्यक्ष, सर्व आघाडी संघटना व सेलचे नेते मंडळी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
वोट चोर, वोट चोर! राहुल जी गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वोट चोर, वोट चोर, वोट।